नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY म्हणजेच महाराष्ट्र गट क आणि गट ड तसेच सरळ सेवा भरतीसाठी समर्पित एक यूट्यूब चॅनल. मी संचालक गिरीश अंबोरे, MCD ACADEMY तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपणा सर्वांना माहिती आहे, मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट दिलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण याची भरती आलेली आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ असेल. याच्यामध्ये आपण पदे कोणती आहेत त्याविषयी डिस्कस करणार आहोत. तर आपण टोटल जर पाहिलं तर टोटल 21 पदं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. टोटल 21 पदे आहेत. त्या पदांविषयी आपण माहिती बघणार आहोत. वयाची अट काय आहे आणि शैक्षणिक पात्रता काय आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात पहिलं म्हणजे 10 जून पासून अर्ज नोंदणी सुरू करण्याची याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू करण्याची दिनांक आहे. लास्ट डेट आहे 3 जुलै, अंतिम दिनांक आहे 3 जुलै. आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सुद्धा हे 3 जुलै 2025 त्या ठिकाणी आहे. हॉल तिकीट केव्हा येतील? हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवसाच्या अगोदर येतील. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक जे आहे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर उपलब्ध होईल. अजूनपर्यंत डेट आलेली नाही, ठीक आहे ना. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक अजून आलेली नाहीये. काही अजून प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल तर तुम्ही त्या जाहिराती बाबी संबंधी तुम्ही काही तांत्रिक काही समस्या उद्भवल्या तुम्हाला TCS ची हेल्पलाईन या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे, तुम्ही ते बघू शकता. ओके, तर सर्वात पहिली पोस्ट जी आहे ती आहे फिजिओथेरपिस्ट. फिजिओथेरपिस्टचे या ठिकाणी 2 पदे आहेत. किती पदे आहेत? 2 पदे आलेले आहेत फिजिओथेरपिस्टचे. त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्टसाठी वेतन श्रेणी जी आहे ही 38,600 ते 1,22,800 अशी याची वेतन श्रेणी आहे. 2 जी पदे आली आहे, एक आहे SC मध्ये, SC कॅटेगरीसाठी एक पद आहे, एक SC साठी आहे आणि एक खुल्या प्रवर्गासाठी एक पद त्या ठिकाणी आहे. वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. आता याची पात्रता काय, शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता काय आहे, तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची MPTH, MPTH म्हणजे masters of physiotherapy, physiotherapy and rehabilitation तथापि पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदवीधारक उमेदवाराचा विचार करण्यात येईल. संबंधित विषयातील कामाचा 2 वर्षांचा अनुभव असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, इथे याने अनुभव मागितला 2 वर्षाचा. या पोस्टसाठी तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. नेक्स्ट पोस्ट आहे औषध निर्माता. टोटल 14 पदे आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये SC साठी 1, अनुसूचित जमातीसाठी 3, त्याच्यानंतर व्हीजेसाठी 1, NT त्याच्यामध्ये सी कॅटेगरी जी आहे त्याच्यासाठी 1, त्याच्यानंतर इतर मागास वर्गासाठी 2, त्याच्यामध्ये एक महिला आहे आणि एक साधारण आहे. त्याच्यानंतर SEBC, त्याच्यानंतर SEBC आहे 1 साधारण. त्याच्यानंतर जे खुला प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये 4 आहेत, त्याच्यामध्ये 2 जे आहेत त्या साधारण आहेत, एक महिला आहे आणि एक माजी सैनिक आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारे हे आलेली आहे. आणि हे आ दु घ म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे ना, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन EWS साठी सुद्धा एक वॅकन्सी या ठिकाणी आलेली आपल्याला दिसून येते. आता हे जे पद आहे औषध निर्माता, औषध निर्माता पदासाठी जी वेतन श्रेणी आहे ती आहे S14 38,600 ते 1,22,800. याला अर्हता आहे सर्वात मेन म्हणजे बी फार्म तुमचं असलं पाहिजे, बी फार्म याच्यासाठी पाहिजे औषध निर्मात्यासाठी. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट 1948 नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा 2 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे, 2 वर्षाचा अनुभव यांनी मागितलेला आहे. नेक्स्ट पद आहे कुष्ठरोग तंत्रज्ञ, त्याचे पण 2 पदे आली आहेत. त्याच्यामध्ये SC कॅटेगरीसाठी 1 आहे, SC कॅटेगरीसाठी 1 जनरलमध्ये आणि एक खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरीसाठी 1 असे 2 पदं त्या ठिकाणी आलेले आहेत. वेतन श्रेणी याची S14 38,600 ते 1,22,800 S14. याच्यामध्ये अर्हता अशी आहे, पात्रता काय आहे तर HSC पाहिजे म्हणजे 12वी पाहिजे. त्याच्यानंतर 2 वर्षाचा त्याचा पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियन अभ्यासक्रम त्याने उत्तीर्ण केलेला असावा. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा परत त्याला 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी यांनी मागितलेला आहे. पुढचं पद आहे स्टाफ नर्स, जास्त डिमांडिंग जे पद आहे ते आहे स्टाफ नर्सचं पद. आणि स्टाफ नर्सचे जे पद आहे 78 पद आले आहेत, 78 पदे. त्याच्यामध्ये SC साठी 10 जागा, ओपनमध्ये 2, महिलांसाठी 3, माजी सैनिकसाठी 2, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1, पदवीधर अंशकालीन 1. अनुसूचित जमातीमध्ये 6 पदं आली आहेत, सर्वसाधारण 2, महिला 2, माजी सैनिक 1 आणि त्यानंतर पदवीधर अंशकालीन 1. नंतर विजेसाठी 2 आली आहेत, त्याच्यामध्ये एक सर्वसाधारण आणि एक महिला यासाठी हे आलेलं आहे. त्याच्यानंतर NT मध्ये सुद्धा 2 पदे आहेत, एक सर्वसाधारण आणि महिला. त्याच्यामध्ये जे क कॅटेगरी आहे NT मध्ये त्याच्यामध्ये तीन पदं आली आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये 2 आणि एक महिला. डी कॅटेगरी NT मध्ये 2 पदं आलेली आहेत, एक आहे सर्वसाधारण आणि एक आहे महिला. त्याच्यानंतर जे इतर मागास वर्ग आहे त्याच्यामध्ये 14 पदं आहेत, त्याच्यामध्ये 14 पदं आहेत. इतर मागासमध्ये 14 पदं, 5 सर्वसाधारण, 4 महिला, 2 माजी सैनिक, 1 प्रकल्पग्रस्त, 1 खेळाडू आणि 1 पदवीधर अंशकालीन. त्याच्यानंतर SEBC मध्ये 8 पदं आलेली आहेत, 4 सर्वसाधारण, 2 महिला, 1 माजी सैनिक, 1 त्याच्यामध्ये पदवीधर अंशकालीन अशा प्रकारे आलेला आहे. आता तुम्ही बघून घेऊ शकता, तर मी एवढं वाचत नाही, पण सर्वाधिक पदे हे खुल्या प्रवर्गासाठी 21 पदं आलेली आहेत. टोटल पदं जी आहेत टोटल 78 पदं आलेली आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या, टोटल 78 पदं आलेली आहेत. आता याच्यामध्ये वेतन श्रेणी जी आहे याची, ही सुद्धा S13 आहे. S13 मध्ये 35,400 ते 1,12,400 अशी याची S13 वेतन श्रेणी असा त्याचा पगार असतो. याच्यामध्ये तुम्हाला BSc nursing असलं तरी चालते. याच्यामध्ये तुम्हाला GNM असलं पाहिजे, म्हणजे 12वी होऊन जे GNM म्हणजे जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका, म्हणजे GNM असते, म्हणजे GNM. त्याच्यानंतर BSc nursing, इथं BSc nursing आहे, BSc nursing. BSc nursing नंतर त्याच्यामध्ये staff nurse, nurse midwifery, nurse midwife, ANM म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, ANM सुद्धा चालतं, ANM. काही लोक खाली कमेंट करतील की ANM चालतं का? ANM चालतं, पण 2 वर्षाचा अनुभव लागतो. नेक्स्ट आहे क्ष-किरण तंत्रज्ञ, 6 पदे आहेत. याच्यामध्ये वेतन श्रेणी आता तुम्ही मी टेलिग्राम चॅनलमध्ये ही ऑलरेडी जाहिरात दिलेली आहे, ही जाहिरात तुम्ही बघून घेऊ शकता. ते डिटेल तुम्ही बघून घ्या, कारण फार लॉंग व्हिडिओ होऊन जाणार. तर याच्यामध्ये ही जी पोस्ट आहे, पोस्ट नाव आहे क्ष-किरण तंत्रज्ञ, 6 पदे आहेत. तर याच्यामध्ये वेतन श्रेणी आहे S13 35,400 ते 1,12,400. याच्यामध्ये अर्हता काय आहे, तर अर्हता याच्यामध्ये अशी आहे की याच्यामध्ये BSc physics पाहिजे, BSc physics, भौतिकशास्त्र नाही का, BSc physics पाहिजे याच्यामध्ये. मान्यता प्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी, तसंच मान्यता प्राप्त संस्थेतून विद्यापीठातून रेडिओग्राफी पदविका, डिप्लोमा इन रेडिओग्राफी हे सुद्धा उत्तीर्ण झालेलं असावं, अशी याची काय आहे डिमांड आहे याच्यामध्ये, रेडिओग्राफी आणि हे सर्व, हे लक्षात घ्या. तसंच त्याच्यामध्ये सुद्धा 2 वर्षाचा अनुभव मागितला, कशामध्ये, एक क्ष-किरण तंत्रज्ञामध्ये 6 पदे आहेत, लक्षात घ्या. नेक्स्ट आहे health visitor and leprosy technician, याचं एक पद आहे. याची वेतन श्रेणी S8 आहे आणि याच्यामध्ये अर्हता जी आहे, अर्हता याची अशी आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची SSC म्हणजे 10वी पास पाहिजे आणि 10वी पास नंतर कुठल्याही मान्यता प्राप्त संस्थेचा कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे.
कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणं, SSC आणि कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे मानस उपचार समुपदेशक, याची सुद्धा 2 पदे आलेली आहेत. याची 2 पदे आहेत मानस उपचार समुपदेशक. याच्यामध्ये याची वेतन श्रेणी 8 आहे. याची अर्हता काय आपण बघून घेऊया. याची जी अर्हता आहे ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची MA clinical psychology, मान्यताप्राप्त विद्यापीठाची MA clinical psychology, clinical सायकोलॉजीमध्ये MA पाहिजे किंवा MA पाहिजे काउन्सिलिंग सायकोलॉजीमध्ये, दोन्हीपैकी कुठला एक. शासकीय निमशासकीय या सर्व याच्यामध्ये तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मागितलेला आहे. अनुभव तुम्हाला मागितलेला आहे याच्यामध्ये सुद्धा. नेक्स्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फक्त एक पद आलेलं आहे. याची अर्हता काय आपण जाणून घेऊ. याच्यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र या विषयासह विज्ञान पदवी म्हणजे BSc तुम्ही फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बॉटनी असो, झुलॉजी असो किंवा मायक्रोबायोलॉजी असो, याच्यामध्ये तुम्हाला चालतं. आणि मान्यताप्राप्त संस्थेची DMLT उत्तीर्ण हा सुद्धा एक याच्यामध्ये क्रायटेरिया आहे आणि याच्यामध्ये सुद्धा 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे लेखापाल, त्यालाच वरिष्ठ लेखा परीक्षक असं म्हणतात. याची 6 पदे आलेली आहेत. 6 पदामध्ये याची जी वेतन श्रेणी आहे S14 आहे. S14 याची वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800 अशी याची वेतन श्रेणी आहे. आता तुम्हाला हे पोस्ट हवी असेल, काय पोस्ट नाव लेखापाल किंवा वरिष्ठ लेखा परीक्षक, ही पोस्ट तुम्हाला हवी असेल तर या पोस्टसाठी तुम्हाला कॉमर्सची तुम्हाला डिग्री पाहिजे. नंतर लेखा किंवा लेखा परीक्षण विषयक कामाचा 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवारास 2 वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. डिपार्टमेंटल एक्झाम होणार, ते तुम्हाला पास व्हावं लागेल याच्यासाठी. नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता, स्वाभाविक गोष्ट 58 पदे अभियंता म्हणजे याच्यामध्ये इंजिनिअरिंग लागेल आणि स्थापत्याच्या जाग्यात म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जाग्यात तर तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगची तुम्हाला तुमचं हे असली पाहिजे. इंजिनिअरिंग जे आहे तुमचं अभियांत्रिकी, हे स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग तुमचं असलं पाहिजे. S14 लेवलची जॉब आहे. 38,600 ते 1,22,800 एवढं त्याचं पेमेंट आहे. विद्युतसाठी तुम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग लागेल, यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकलसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग लागेल. आता नेक्स्ट आहे चालक यंत्र चालक. चालक यंत्र चालकमध्ये 12 पदे आहेत आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे याची वेतन श्रेणी A set 25,500 ते 81,100 एवढं आहे. आता अर्हता काय आहे? नंबर 1 10वी पास पाहिजे.
ठीक आहे ना. पोस्ट नाव परत सांगतो, पोस्ट नाव चालक यंत्र चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर पोस्टचं नाव आहे, ड्रायव्हर कम ऑपरेटर हे पोस्टचं नाव आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये काय काय आपण बघत आहे तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे SSC पाहिजे, 10वी पाहिजे. नंतर राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. नंतर वैध जड वाहन चालवण्याचा परवाना या ठिकाणी आवश्यक आहे. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक. जड वाहन चालक म्हणून 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. याला 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि वयोमर्यादा 30 वर्षापेक्षा अधिक असू नये. 30 पेक्षा जास्त असली, 31 जरी असला तरी चालणार नाही, 30च्या आत पाहिजे, 30 किंवा 30च्या आत. याच्यामध्ये शारीरिक पात्रता आहे. ही जी पोस्ट आहे या पोस्टमध्ये शारीरिक पात्रता सुद्धा, जसे की उंची जी आहे, उंची 165 सेंटीमीटर, महिलांची उंची 157 सेंटीमीटर, छाती जी आहे साधारणतः 81 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त म्हणजे 86 सेंटीमीटर, महिलांना ही गोष्ट लागू नये. वजन जे आहे, वजन 50 किलोग्रॅम, महिलाचं जे वजन आहे 46 किलोग्रॅम. दृष्टी जी आहे चांगली असावी, विना चष्म्यानं जी दृष्टी आहे ते 6/6, ठीक आहे ना. जो इशारा चार्ट असतो त्याच्यानुसार रंगदृष्टी चांगली असावी. नेक्स्ट आहे अग्निशामक किंवा फायरमन याचे 138 पदं आले, सर्वाधिक पदं 138 पदं आहे फायरमनची, 138 पदं आहेत फायरमनची. पदं तुम्ही बघून घ्या. आता याच्यामध्ये काय काय पात्रता आहे आपण ते बघू, महत्वाचं ते आहे. एक तर पहिली गोष्ट S6 लेवलची जॉब आहे, 19,900 ते 63,200 त्याचा पूर्ण त्याचं वेतन श्रेणी आहे. आता पात्रता काय, 10वी पास पाहिजे, त्याने 6 महिने कालावधीचा जो अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. याच्यामध्ये सुद्धा 30 वर्षापेक्षा जास्त वय असू नये. आता इथे एक टीप आहे की माजी सैनिकांसाठी राखीव जागांवर नियुक्ती कामे उमेदवाराकडे उपलब्ध असलेल्या 12 दिवस ते 30 दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती कामी पात्र ठरवण्यात येईल. मात्र त्यानंतर त्यांनी राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्रात 6 महिन्याचे प्रशिक्षण समाधानकारक पूर्ण केल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात येईल. जे एक सर्व्हिसमॅन आहेत तेही पोस्ट त्यांच्याकडे हा 6 महिन्याचा कोर्स नसला तरी जॉईन करू शकतात, पण त्यानंतर त्यांना तो कोर्स करणं बंधनकारक आहे. याच्यामध्ये सुद्धा शारीरिक पात्रता आहे, उंची 165 सेंटीमीटर, महिलांची 157, हे सेम जे वरचं जे आहे दिलेलं ते तिथे रिपीट झालं आहे, तीच याच्यामध्ये शारीरिक पात्रताने दिलेली आहे. नेक्स्ट आहे कनिष्ठ विधी अधिकारी जो लॉ ऑफिसर आहे त्याचे 2 पदे आहेत. याच्यामध्ये स्वाभाविक गोष्ट आहे, लॉ ऑफिसर आहे म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, विधी शाखेची पदवी तुम्हाला LLB केलेली असावी तुम्ही, ठीक आहे.
तसंच हे महत्त्वाचं आहे की उच्च न्यायालय किंवा त्यांच्या अधिपत्याखाली इतर न्यायालयामध्ये किमान 3 वर्षाचा तरी अधिवक्ता म्हणजे वकिली किंवा वकिली, ॲडव्होकेसी किंवा तुम्ही लॉयर म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव. विधी अधिकारी बनण्यासाठी तुम्हाला किमान 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. याचा जो वेतन श्रेणी आहे हे S14 38,600 ते 1,22,800 अशी आहे. नेक्स्ट आहे क्रीडा पर्यवेक्षक. क्रीडा पर्यवेक्षक म्हणून आपल्याला समजते की क्रीडा संदर्भात असेल. एकच पद आहे आणि एक पद ती ओपन कॅटेगरीसाठी आहे. ओके, आता याच्यामध्ये याची वेतन श्रेणी S14ची आहे, 38,600 ते 1,22,800. अर्हता काय आहे तर तो कुठल्याही शाखेचा म्हणजे त्याचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, नॉर्मल गोष्ट आहे, तो ग्रॅज्युएट असला पाहिजे. आणि ग्रॅज्युएट नंतर मग इथं शासन मान्य BPEd पदवी त्यांनी उत्तीर्ण केलेली असावी, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया त्याच्याकडील पदविका असावी आणि क्रीडा क्षेत्रातील संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा तरी त्याला अनुभव असला पाहिजे. नेक्स्ट आहे उद्यान अधीक्षक 2 पदे. उद्यान अधीक्षक 2 पदे आलेली आहेत, एक आहे SC साठी आणि एक आहे ओपन कॅटेगरीसाठी. वेतन श्रेणी S14 आहे, 38,600 ते 1,22,800. एवढं महत्त्वाचं नाही, तुम्ही फक्त मी पटापट तुम्हाला सांगते. याच्यामध्ये महत्त्वाचं असं आहे की मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany, forestry पदवी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी. त्याच्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील संबंधित कामाचा किमान त्याला 3 वर्षाचा तरी अनुभव असणं त्याला आवश्यक आहे. प्रत्येक याच्यामध्ये ते अनुभव मागत आहेत, प्रत्येक पोस्टमध्ये अनुभव. 18व्या नंबरची पोस्ट आहे उद्यान निरीक्षक. आता उद्यान निरीक्षकची जी पोस्ट आहे या उद्यान निरीक्षकाच्या पोस्टमध्ये 11 पदे आहेत. त्याच्यामध्ये 11 पदामध्ये तुम्ही याचं विभाजन बघू शकता. आता याच्यामध्ये जी वेतन श्रेणी आहे ही वेतन श्रेणी आहे S8 म्हणजे 25,500 ते 81,100 आणि जो उमेदवार आहे तो मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची त्याच्याकडे BSc horticulture, agriculture, botany, forestry पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्राची त्याच्याकडे पदवी असावी असं त्यांचं म्हणणं आहे. नेक्स्ट आहे लिपिक टंकलेखक, याची 116 पदे आहेत. आता लिपिक टंकलेखकाची जी पदे आहे हे महत्वाचे आहे. इथं खूप मोठा क्राऊड आहे, या पदासाठी खूप मोठा क्राऊड आहे, ठीक आहे ना. जी नॉर्मल जनता जी आहे सर्वात जास्त इथं आहे.
या पोस्टसाठी लिपिक टंकलेखक 116 पदे. याच्यामध्ये SCसाठी 8, STसाठी 2, VJसाठी 2, NTB कॅटेगरीसाठी 4, NTCसाठी 3, NTDसाठी 3, OBCसाठी 4, EWसाठी 28, SCBCसाठी 12, नंतर EWSसाठी 12 अशी आणि खुल्यासाठी 1800, टोटल 116 पदं या ठिकाणी भरण्यात येतील. आता याच्यामध्ये याची जी वेतन श्रेणी आहे, याची वेतन श्रेणी आहे S6, 19,900 ते 63,200 याची वेतन श्रेणी आहे. काय असावं तर या सर्वात पहिले याच्याकडे ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, पदवी असली पाहिजे, कुठल्याही शाखेची, काही फरक पडत नाही. पण मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट, मराठीचे 30 आणि इंग्रजीचे 40 शब्द, मराठीचे 30 आणि इंग्रजीचे 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे लेखालिपिक. आता लेखालिपिकचे पद किती? तर लेखालिपिकचे पद जे आहेत, वेट, लेखालिपिकचे पद आहेत 16 पदं. ओके, लेखालिपिकचे 16 पदं आलेले आहेत. याच्यामध्ये SCसाठी जागा नाही आहे, STसाठी 3 आहेत, नंतर प्रत्येक कॅटेगरीसाठी एक एक आहे, SCBCसाठी 2 आहेत, त्याच्यानंतर इतर मागास जो OBC आहे त्यांच्यासाठी 2 आहे, नंतर EWसाठी 2 आहे आणि ओपनसाठी सुद्धा 2 आहेत. अशी 16 पदं याच्यामध्ये आहेत. याची आपण अर्हता आणि याची वेतन श्रेणी बघू. हे S6 लेवलची जॉब आहे. 19,900 ते 63,200 याची वेतन श्रेणी असेल. अर्हता काय आहे तर हा कॉमर्सचा BCom असलेला व्यक्ती पाहिजे. परत त्याच्याकडे 30 शब्द प्रति मिनिट मराठी आणि 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी टंकलेखन प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेला तो असावा, अशा प्रकारे इथं सांगितलेलं आहे. नेक्स्ट आहे आया म्हणजे फिमेल अटेंडंट, याची 2 पदे आलेली आहेत. फिमेल अटेंडंटची 2 पदं आलेली आहेत. 2 पदामध्ये STसाठी, केवळ STसाठी ही 2 पदे आहेत, बाकी कुठल्याच कॅटेगरीसाठी नाही. तर याची वेतन श्रेणी काय आपण बघू. तर वेतन श्रेणीमध्ये S1 म्हणजे 15,000 ते 47,600 ही त्याचं वेतन श्रेणी आहे. याची अर्हता काय आहे? त्याची अर्हता जी आहे म्हणजे पात्रता याला काय पाहिजे तर SSC 10वी पास पाहिजे. तसंच शासकीय असो, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, मान्यवर ट्रस्ट, किमान 50 बेड असलेल्या खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा 2 वर्षांचा अनुभव असणं आवश्यक आहे. कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असणं या ठिकाणी आवश्यक आहे. नेक्स्ट आहे आता फीस किती आहे.
ओपन कॅटेगरीसाठी फीज आहे 1000 रुपये विथ GST आणि मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्गासाठी आहे 900 रुपये विथ GST. He fees या ठिकाणी आहे 1000 आणि 900. तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीचे असाल त्या त्या कॅटेगरीनुसार त्याच्यामध्ये दिलेलं असेल. आता नेक्स्ट आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा जी आहे ही गणना केव्हापासून होणार, तर 1 जुलै 2025 पासून गणना होईल. कमीत कमी 18 वर्षाचा म्हणजे 18 किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्यक्तीच हा फॉर्म भरू शकतो. जास्तीत जास्त वय असू शकतो 55, पण आपण ते कसं बघू. जर व्यक्ती ओपन कॅटेगरीचा असेल तर तो 38 वर्षापर्यंतच फॉर्म भरू शकतो, त्याच्यापेक्षा नाही. म्हणजे 18 ते 38 वर्षाचा कोणी ओपन कॅटेगरीचा असेल तो फॉर्म भरू शकतो. 18 ते 43चा कोणी OBC असेल, SC, ST, NT, VJ हे जे असतील हे अप टू 43 पर्यंत भरू शकतात. प्रावीण्यप्राप्त खेळाडू जो असेल, प्रावीण्यप्राप्त खेळाडू जो जो कोणी असेल तो पण 43 पर्यंत, मग तो ओपन कॅटेगरीचा का असो ना, पण तो प्रावीण्यप्राप्त खेळाडू जर असेल 43 पर्यंत भरू शकतो. नंतर दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त हे जे आहे यांचं जे आहे हे आहे 45. नंतर स्वातंत्र्य सैनिक पाल्य उमेदवार यांना पण वयाच्या 45 वर्षापर्यंत, मग त्याच्यामध्ये ओपन, SC, ST, OBC सर्व आले. आणि माजी सैनिक त्याच्यामध्ये एक क्रायटेरिया की झालेली सेवा प्लस 3 वर्ष, त्याची जेवढी सेवा झाली असेल त्याच्यामध्ये प्लस 3 वर्ष करा, तेवढी त्याची जी आहे वयोमर्यादा त्या ठिकाणी ठरवल्या जाईल. आता नेक्स्ट आहे यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एक तक्ता होता यामध्ये, ठीक आहे, एवढंच आहे. याच्यामध्ये डिटेल अजून काही, हा फॉर्म्युला तुम्हाला नॉर्मलायझेशन, हा याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की या पेपरमध्ये नॉर्मलायझेशन आहे. हा, याच्यामध्ये नॉर्मलायझेशन आहे, नॉर्मलायझेशन आहे. ओके, हा शॉर्ट फॉर्म लिहिला मी. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन आहे हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा फॉर्म्युला आहे की नॉर्मलायझेशन कसं काउंट केलं जातं, कशा प्रकारे होतं, इथं हे आणि दिलेलं आहे. आणि इथे अग्निशमन सेवेतील पदाकरिता, जे अग्निशमन सेवेतील जे पद आहेत त्याच्याकरिता मैदानी चाचणीचे निकष काय असतील, ग्राउंड कसं असेल, 1600 मीटर धावणे वगैरे संपूर्ण गोष्टी तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. ओके, आपण इथेच थांबू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.